छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 11वी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयाची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. यामध्ये विभागात 1329, छत्रपती संभाजीनगरमधील 488 यांनी नोंदणी केली आहे. आता आजपासून प्रत्यक्ष विद्यार्थी अर्ज नोंदणी आणि महाविद्यालय पसंती क्रमांक देण्यास सुरुवात होणार आहे.
यासाठी विद्यार्थ्यांना माहिती पुस्तिका संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण 83,600 जागांची प्रवेश क्षमता आहे, अशी माहिती शिक्षण विभागातर्फे देण्यात आली आहे. 30 मे रोजी गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे. 1 जूनपर्यंत विद्यार्थ्यांना यादीवर हरकत नोंदण्यासह दुरुस्ती करण्यात येईल. 3 जून रोजी अंतिम गुणवत्ता यादी जाहीर होईल. गुणवत्ता यादीवर आधारित प्रवेशाचे निकाल 5 जूनला जाहीर होणार आहे. 6 जून रोजी वाटप केलेल्या महाविद्यालयाची यादी पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. 6 ते 12 जून दरम्यान निवडणूक प्रक्रिया पूर्ण करून कागदपत्र अपलोड करणं आवश्यक असेल. 14 जून रोजी दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी जागा जाहीर करण्यात येईल, अशी माहिती उच्च शिक्षण विभागामार्फत देण्यात आली आहे.